कुष्ठरोग जडला. कुष्ठरोग जडला आणि राजा विचार करायला लागला, मी तर आजपर्यंत सर्व चांगलं काम केलं, पण काय उरायला माझ्या बाबतीत नेमकी असं. सोमकांत राजा आपल्या घराच्या बाहेर सुद्धा पडेना हो, राजवाड्याच्या बाहेर पडेना. सगळ्यांना काळजी लागली की का आपल्याला राजा दिसत नाही इकडं तिकडं. राजाला एक दिवस इतका पश्चाताप झाला आणि राजे साहेबांनी आपल्या हेमकंठ नावाच्या मुलाला सांगितलं, बाळा आता हे राज्याचा कारभार जो आहे ना तो तू स्वीकारायचा, तू बघ राज्याचा कारभार, मी चाललो वनामध्ये आता तपश्चर्या करण्यासाठी. सोमकांत राजा आणि सुधर्मा नावाची राणी दोघंही निघाले. पण कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देव. हेमकंठ म्हटला, बाबा बाबा मी इथं राहणार नाही, मी सुद्धा तुमच्या बरोबर अरण्यामध्ये येणार, जंगलामध्ये येणार. वनामध्ये निघाले आणि आता वनामध्ये जात असताना काही चार दोन सैन्य सोबत होते यांच्या. एका तळ्याच्या काठी बसले आणि तळ्याच्या काठी जे आहे ना च्यवन ऋषी तिथं आले. च्यवन ऋषी तिथं आले आणि म्हणू लागले, यांनी ओळखलं हे तर कोणी वनाच्या रस्त्याने आले ना, मोठ्या घरचा अधिकारी व्यक्ती असावा, लगेच ओळखलं. या च्यवन ऋषींनी भृगु ऋषीला जाऊन सांगितलं, आपल्या वडिलांना जाऊन सांगितलं, बाबा बाबा आपल्या तळ्याच्या काठावरती ना एक म्हणजे जोडप बसलंय आणि काही त्यांच्या बरोबर अजून माणसं आहेत, पण खूप दुःखी दिसलं होते. भृगु ऋषींनी सांगितलं, बाळा त्यांना इथे आपल्या आश्रमावरती घेऊन ये. च्यवन ऋषी गेले आणि ह्या सर्वांना आपल्या आश्रमावरती नेलं. कुठे गेले आता हे सर्वजण? कुठे कोणत्या कोणत्या आश्रमात गेले? ऐकता येणार तुम्ही? एक झोप आली तुम्हाला, थांबवायचं का कीर्तन? नाही. भृगु ऋषींच्या आश्रमामध्ये आले आता, म्हणजे थोडस आम्हालाही कळता ऐकता ये, जागे का झोपले का कोणी इकडं तिकडं भटकून आलं, शरीरानं आहे इथं पण मनानं कुठं भटकून आलं का काय समजतं ना मग. तर भृगु ऋषींच्या आश्रमामध्ये गेले आता आणि भृगु ऋषींनी मग सांगितलं, बा या आजच्या म्हणजे इथं राहा, जेवण वगैरे व्यवस्थित करा. तर जेव्हा संतांचा आपल्याला ऋषींचा जेव्हा सहवास होतो ना माऊली, तर त्या संत संगतीचं सुख काही सांगणं याच्यात शब्दात सांगणं शक्यच नाही हो. आता वेळ झालाय संत संगतीचे काय सांगू सुख आपण पारिखे नाही तेथे. आता हे तिथं गेले आणि भृगु ऋषींनी त्या दिवशी जेवण दिलं यांना. ह्या राजाला घरी झोप लागत नव्हती. कोणत्या राजाला विसरले का? सोमकांत राजाला. सोमकांत राजाला झोप लागत नव्हती. त्या दिवशी सुंदर असं जेवणही गेलं आणि झोपही लागली राजाला. पण आता हे सोमकांत राजा विचारू लागला, मी सर्व प्रजेची सेवा केली, सर्व केलं, पण का मला असं झालंय? मला याचं उत्तर द्या. तेव्हा भृगु ऋषींनी याची मागची कुंडली जरा पाहिली, म्हणजे मागच्या जन्मातली. अगा कर्मी जे उरावे ते सुख दुःखी फळावे आणि तया ते भोगावया यावे देहा एका. मग हे भृगु ऋषी सांगू लागले, मागच्या जन्मामध्ये तू एका वैश्य कुटुंबात जन्माला आलेला होता, इतक्या श्रीमंत कुटुंबात जन्माला आलेला होता आणि श्रीमंती घरात आली होती ना, तू कधी देवधर्म केला नाही, काहीच केला नाही. श्रीमंत होता पण तू कधी चोर नंतर आहे ना चोरी मारी करायला लागला, म्हणजे याला त्याला लुबाडायला लागला. टेबलाच्या खालून काय येतं बाबा? पैसा. आणि पुढच्या दरवाजाने काय येते? टेबलाच्या वरून काय येते? लक्ष्मी. तर याला पैशाचा जास्त हव्यास होता, त्याच्यामुळे हा इकडं तिकडं चोरी मारी करायला लागला. आणि ते लुबाडत असताना एक ब्राह्मण चालले होते रस्त्याने, त्या ब्राह्मणालाच तू लुबाडलं नेमकी. ब्राह्मण सांगत होता, माझ्याकडे काही नाही बाबा, माझ्याकडे काहीच भेटलं नाही. पण याला राग आला, हा दरिद्री ब्राह्मण आज समोर दिसला, यांना विचार केला नाही आणि त्या ब्राह्मण बुवालाच मारून टाकलं. ब्राह्मणांची हत्या याच्याकडून झाली, हत्या झाली, इतकं पाप याला लागला. पण याचं पुण्य उदयाला यायचं होतं ना, त्या अरण्यातून जात असताना एक पडीक गणेश मंदिर दिसलं, तिथं गणपतीचं मंदिर दिसलं. आता गणपतीचं मंदिर दिसलं, पण याचं पुण्य फळाला येणार ना, पुण्य फळले बहुत दिवसा आणि भाग्य उदयाचा ठसा. याचं पुण्य फळाला येणार होतं, त्याच्यामुळे यानं काय केलं, त्या गणपती बाप्पाला साकडं घातलं, बाप्पा मला तुझं मंदिर आता व्यवस्थित करायचंय. कारण गणपती बाप्पा कोण आहे? तूच सुख करता, तूच
तुझे दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माझा. तुझ सुख करता, तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माझा. तुझ सुख करता, तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माझा. तुझ सुख करता, तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माझा.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांचा दाता, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे. या याने पहिल्या जन्मातल्या ह्या वैश्य मुलाने गणपती बाप्पाची आराधना केली. मग गणपती बाप्पाची आराधना केली, ते गणपतीचं मंदिर जे पडीक मंदिर होतं ना, ते सुंदर असं मंदिर तिथं तयार झालं. आणि त्या मंदिराची स्थापना केल्यामुळं खूप पाप केलं होतं आधीच्या जन्मात, पण पुण्य काय घडलं होतं? एकच फक्त गणपती मंदिरात याच्या हातून स्थापना झाली होती, उभारणी झाली होती. म्हणून त्या पुण्याईच्या जोरावर तो पुढच्या जन्मी कोण झाला? राजा सोमकांत राजा म्हणून जन्माला आला. पण जे पाप राहिलेलं होतं ना, ते आधीच्या जन्माचं पाप त्या कुष्ठरोगाच्या रूपात त्याला फेडावं लागलं. म्हणून करताना चांगलंच कर्म करा. ह्या जन्मात जर कोणाची उधारी राहिली असेल ना, ह्या जन्मात देऊन टाका. दुकानदार लोकांची तर खूप उधारी प्रत्येकाकडे असते. दुकानदार लोकांची सुद्धा उधारी देऊन टाका जा, नाही तर पुढच्या जन्मात येऊन फेडावं लागतं ते. या जन्मात जर 1 रुपया राहिला ना, पुढच्या जन्मात येऊन 10 रुपये आपल्याला फेडावे लागतात. म्हणून ह्या जन्मातलं कर्म ह्या जन्मात फेडून जा. मग आता ते दादांना हसायला येते, कारण आमचं ही पेस्टिसाइडचं दुकान आहे. दादा वसुली होऊन जाईल ना? वा वा, ठीक आहे. मग पुढच्या वर्षी आल्यावर जास्त फायदा होईल मग त्याचा. तर आता मग ते गणपती मंदिर बांधलं, ते पुण्य याच्या पदराला होतं, म्हणून हा राजा म्हणून जन्माला आला. पण कुष्ठरोग जडला. मग हा कुष्ठरोग कशाने जाईल? तर कुष्ठरोग कशाने जाईल? मग तेव्हा भृगु ऋषींनी सांगितलं, फक्त मी आता गणेश पुराणाचा संकल्प करतो की तू गणेश पुराण ऐकलं पाहिजे, या गणेश पुराणाने तुझा पूर्ण जे आहेत ना कुष्ठरोग जाईल. मग फक्त संकल्प केला गणेश पुराण ऐकण्याचा, तर काय किमया माझ्या गणपती बाप्पाची माऊली, या राजाचा पूर्ण कुष्ठरोग त्या रात्रीतच नाहीसा झाला. मग गणपती बाप्पा सुद्धा किती श्रेष्ठ दैवत आहे तो. म्हणून एकदा पुराण वाचत जा, ग्रंथ वाचत जा. माता माऊल्यानं मला एकच सांगणं तुम्हाला, एखाद्या दिवाळीला एखादी साडी कमी घेत जा, एखादा दागिना कमी घ्या, पण ग्रंथ घरात आणायला विसरू नका दादांनो. बघा, पहिले मनु आणि शतरूपाची जी कथा सांगितली ती श्रीमद भागवतात होती. ज्या यांच्या ऋषींच्या कथा आल्या ना, या सर्व शिव महापुराणामध्ये आहे. आणि आता जी सांगितली कथा ही कशातून सांगितली तुम्हाला? गणेश पुराणातून. म्हणून वाचाल तरच वाचाल. या कुष्ठरोग जसा सोमकांत राजाचा गेला ना, तसं गणपती बाप्पा माझ्या या आवाटीतल्या प्रत्येक माझ्या भावाचं, प्रत्येक बहिणीचं, माझ्या प्रत्येक माता माऊलीचं, माझ्या प्रत्येक बापाचं दुःख जे आहे ना, हे गणपती बाप्पा दुःख हरून देवो आणि सुख प्राप्त करो आवाटीतल्या प्रत्येक जणाच्या ह्याच्यावरती. एवढीच माझी गणपती बाप्पाला विनंती आमच्या विठ्ठल.